महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेविषयी punit balan group आणि लोकमतच्या वतीनं एका विशेष मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. आपल्यासोबत Punit Balan ग्रुपचे सर्वेसर्वा punit balan आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, काय सांगाल, श्रीमंत bhausaheb rangari गणपती ट्रस्टच्या म्हणजे गणपती समोरून आज एका मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. सर्वात आधी या मोहिमेविषयी आम्हाला सांगा.
नाही, मला वाटतं की जे आजकाल आपल्या देशात चालू आहे, स्पेशली आमच्या बहिणींच्या विरोधात जे अन्याय चालू आहे, त्याच्यात बदलापूर असेल, कोलकाताचा विषय असेल किंवा इतर विषय पण, मला वाटतं कुठेतरी हे आमची बहिणी, जसं आमचं गणपती बाप्पा आक्रमक आहे, एक रुद्र रूपमध्ये आहे, आक्रमक रूपमध्ये, आज आमच्या बहिणींनी सगळ्यांनी ही शपथ घेतलं आहे की त्यांच्यावर उद्या कुठल्याही माणसांनी किंवा मुलांनी चुकीच्या नजरेने पाहिलं, चुकीच्या हाताने पाहिलं, तर जसं आपलं लाडका बाप्पा तो राक्षसाचा वध करतोय, तसंच हे मुली त्या त्या माणसाचं वध करणार, त्या राक्षसाचं वध करणार.
ते त्यासाठी आज शहरातल्या विविध भागात या शाळेतील मुली ज्या आहेत मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या आणि त्यांनी अथर्व शीर्ष पठण या उपक्रमाला मोठा प्रतिसादही मिळाला.
100% की हे मुली जे आहेत, आपले जे वेगवेगळ्या शाळेतून इथे येऊन त्यांनी आज सगळ्यांनी बहुतेक एकत्र येऊन जे मुली आहेत त्यांनी एक शपथ घेतला आहे की आमच्यावरचा अन्याय आम्ही स्वतः थांबवणार. आम्ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारीच्या गणपतीसारखं आक्रमक होऊन त्या राक्षस जो आमच्यावर चुकीच्या नजरेने किंवा चुकी वागणूक आमच्याशी करणार त्याचा आम्ही वध करणार.
सर, अजून एक प्रश्न, खरं तर आज गणेशोत्सवाचा आजचा तिसरा दिवस आहे. आपण पाहिलं असेल मोठ्या संख्येने गणेश भक्त येत आहेत. यंदाच्या या गणेशोत्सवात गणेश भक्तांना श्री रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीनं वेगळंपण असं विशेष असं काय काय पाहायला मिळालं?
नाही, वेगळं म्हणजे धार्मिक कार्य सुरूच आहे, आपले अभिषेक सुरू आहेत, भजनी मंडळ असते. आज रात्री 9 वाजता पश्चिम महाराष्ट्र वारकरी संघ 250 ते 300 वारकरी इथे येऊन त्यांचं गजर होईल. आणि अनेक सेलिब्रिटी हे सगळे येतातच, पण ह्या वर्षी विशेषतः जे स्पिरिच्युअल आहेत, म्हणजे जे स्पिरिच्युअल गुरु असतील, महंत असतील, संत असतील, गौर गोपालदास असतील, जया किशोरी असेल, परमपूज्य आचार्य गोविंदगिरीजी महाराज असतील, कालच आजीबुवा आपले रामदास स्वामी सज्जनगड, मोरे गुरु दिंडोरी पट, असे सगळे गुरु यांना आम्ही निमंत्रण केलं आहे महाआरतीसाठी. आणि या 10 दिवसात धार्मिक आणि परंपरा जपून एक आनंद वातावरणात उत्सव साजरा होईल.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. खरं तर तुम्ही सोशल मीडिया पाहत असाल, वापरत असाल, काही दिवसात punit balan सोशल मीडियावर फार मोठ्या प्रमाणात ट्रोल होताना दिसत आहेत. म्हणजे पुण्याचा गणेशोत्सव punit balan यांनी विकत घेतला का, असा देखील एक प्रश्न आहे, तो सोशल मीडियातून विचारला जातो. असं का होतं?
मला वाटतं की आता हे बघा, हे प्रश्न विचारणं खूप गरजच नाही आहे प्रश्न विचारायची.
त्याचं कारण असं आहे की 2018 पासून आम्ही आर्थिक मदत देऊन जाहिराती करतोय मंडळांना. त्याच्या अगोदर या पुणे शहरात किंवा पुणे शहराच्या गणेश उत्सवात जाहिरात झाली नाही का? चायनीज मोबाईलची जाहिरात तुम्हाला चालतं का? विवो असेल, ओप्पो असेल किंवा भारतीय कंपनी पण आपण बोलू, आयडिया असेल, वोडाफोन असेल, एअरटेल असेल, जिओ असेल, बिस्लरी असेल, एव्हरेस्ट मसाला तुम्ही घ्या. त्या खाली जेव्हा हे लोकांनी जाहिरातच्या माध्यमातून गणेश उत्सवाच्या मंडळांना मदत केली आणि जाहिराती आणि शहरभर जाहिरात लावली, तेव्हा पुण्याच्या ह्याच लोकांच्या पोटात का दुखला नाही आणि आज का दुखतंय? आज ह्याच्यासाठी दुखतंय मला वाटतं, कारण एक पुणेकर आणि एक मराठी माणूस चांगलं उत्सवासाठी चांगला करतोय, मोठा होतोय आणि उत्सव जपण्याचं काम करतोय, म्हणून मला वाटतं ह्यांच्या पोटात दुखतंय. आणि हे जे लोक मला वाटतं जे म्हणतात की जे ट्रोल करतात, मला त्यांच्यासाठी चांगला मेसेज आहे. ही मेसेज अशी आहे, पहिली गोष्ट, तुम्हाला बाप्पाच्या प्रती श्रद्धा नाही आहे आणि बाप्पाच्या प्रती तुमची भावना नाही आहे, तर तुमच्या ह्या ट्रोलला मी दादच देत नाही, कारण माझी वेळ मी ह्या उत्सवात चांगल्या गोष्टीसाठी पॉझिटिव्ह माझी एनर्जी ते चांगल्या गोष्टीसाठी मी वाया घालते, ह्या गोष्टीसाठी नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांना एवढंच ह्या पुण्याचा जो वैभवशाली गणेश उत्सव आहे ह्याच्यात हे जाहिरात त्यांना दिसता येत नाही, पुण्याचा गणेश उत्सव त्यांना पटत नसेल किंवा हे उत्सव एवढं जल्लोषात होत नसेल, होत आहे त्यांना ते आवडत नसेल, तर मला वाटतं की गणेश उत्सवाच्या अगोदर हे सगळ्या लोकांनी केरला, तमिळनाडू, शिमला, हिमाचल, उत्तराखंड असे भारतात अनेक ठिकाणी चांगल्या पर्यटनसाठी आहेत, तर हे लोकांनी तिकडे जावं आणि गणेश उत्सव झाल्यावर परत यावं.
तर लोकांचा आक्षेप जो आहे की शहरभर लागलेल्या त्या जाहिरातीच्या कमानीवरनं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात जाहिराती कशा लावल्या, त्याच्यामुळे शहराचं विद्रुपीकरण होतं असं काहींचं म्हणणं आहे.
मी तेच परत सांगेन की 2018च्या अगोदर हे शहरभर कमानी रनिंग मांडव लागली नाही का? लागलीत ना याच्या अगोदर. दुसऱ्या कंपनीने जेव्हा केली तेव्हा वृद्धी हे त्यांना नाही दिसलं की एवढा मोठ्या संख्येने आहे, फक्त आम्ही करतोय म्हणून त्यांना असं वाटतोय का? त्यांच्यासाठी एक स्पष्ट आहे की जे पण आम्ही केलं आहे आज रीतसर महानगरपालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल, हे सर्वात महत्त्वाचं. जाहिरात आम्ही कोणाला दिली? मंडळांना दिली. शेवटी त्या मंडळाकडे पण एक ऑफिशियल परवानगी आहे ना, या महानगरपालिकेकडनं आहे, महाराष्ट्र शासनकडनं एक परवानगी आहे की एवढी रनिंग मांडव आहे, एवढी कमान आहे, म्हणून तर आम्ही त्यांना जाहिरात दिली. आणि जाहिरात हे कारण त्या मंडळाला आर्थिक सक्षम करायचं होतं. कोविडच्या काळानंतर जेव्हा पूर्ण देशातला आर्थिक योजना ढासळला होता तेव्हा उत्सव कसं होईल, त्या उत्सवात आर्थिक सक्षम आणि करायचा आमची ग्रुपनी केली. मला माहिती की आम्ही कुठलाही इव्हेंट म्हणजे कुठलाही उत्सव आम्ही हायजॅक केला नाही आणि कधी करणार नाही, कारण हा पुण्याचा गणेशोत्सव हे श्रीमंत bhausaheb rangari गणपती आणि लोकमान्यांनी सुरू केलेली गणेशोत्सव आहे आणि पुण्याचा गणेशोत्सव हा लोकल टू ग्लोबल आहे. परदेशातून लोक इथे या गणेशोत्सव बघण्यासाठी येतात. तर हे हायजॅकचा प्रश्नच नाही. मी एवढंच आणि आम्ही हायजॅक नाही करत. आम्ही जे आपली उत्सव आहे त्याला आम्ही टिकवला आहे आणि त्याला आम्ही दरवर्षीप्रमाणे अशीच त्याला ताकद देऊन ही उत्सव मोठा करू.
पुण्याहून किरण शिंदे, Lokmat.com.